तर ह्या आपल्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत आणि गौरी गणपतीचे सण आलेले आहेत आणि त्या सणासाठी गोड पदार्थ हे हवेच आणि आपण शंकरपाळ्यापासून ह्या पदार्थ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर बघा किती छान आणि खुसखुशीत अशा झालेल्या आहेत आणि आतमध्ये त्याला लेहर पण सुटलेले आहेत आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये होते आणि झटपट होते. तर खूपच सुंदर ह्या झालेल्या आहेत शंकरपाळ्या. बघा तुम्हाला तोडून पण दाखवत आहे आणि जराही तेलकट झालेल्या नाही आहेत. तर चला आपण या व्हिडिओमध्ये याची रेसिपी पाहणार आहोत. जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे एक स्टीलचं पातेलं घेतलेले आहे आणि एक मेजरमेंटसाठी वाटी घेतलेली आहे. तर आता गॅस चालू केलेला आहे. तर त्या वाटीच्या प्रमाणातच आपण सर्व साहित्य घेणार आहोत. तर पहिलं मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. आता त्याच वाटीने आपण एक वाटी त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. तर ही साखर छान विरघळून घ्यायची पाण्यामध्ये, त्याचा पाक नाही करायचा, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. तसेच आता एक वाटी तूप टाकलेले आहे आणि तूप मी थोडेसे गरम करून घेतलेले म्हणजे वितळवून घेतलेले आहे. वितळवून घेतल्यामुळे काय होतं, परफेक्ट मेजरमेंट येतं. जर घट्ट जर घेतलं आपण तूप तर ते वितळल्यानंतर प्रमाण त्याचं जास्त होतं, म्हणून वितळवून घेतलेले आहे. ते आता छान मिक्स करून सगळं एकजीव करून घ्यायचं आणि सगळं वितळून झाल्यानंतर साखर पाण्यामध्ये विरघळली, तूप त्याच्यामध्ये वितळलं की मग आपण गॅस बंद करून ठेवायचा आणि ते जे मिश्रण आहे ते रूम टेम्परेचरला होऊ द्यायचं. तर अगदी साधी सोपी झटपट अशी होणारी ही शंकरपाळ्याची रेसिपी आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत पहा, जराही स्किप करू नका, खूपच तुम्हाला यूजफुल असा हा व्हिडिओ आहे. तर आता छान आपलं हे जवळजवळ तयार झालेले आहे मिश्रण. तर आता थोडंसं ढवळून मग आपण गॅस बंद करून घेऊया आणि रूम टेम्परेचरला हे थंड होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आपण इकडे मैदा घेणार आहोत, तो मैदा पण चाळून घ्यायचा. तर हा मैदा छान असा चाळून घ्यायचा आणि इथे त्या वाटीचं सगळं प्रमाण आपण घेणार आहोत, त्या वाटीच्याच मेजरमेंटने सगळं साहित्य घेणार आहोत. तर हा आपला मैदा तळून चाळून झालेला आहे. आता या वाटीनेच आपण मैदा एक वाटी घेतला आहे, दोन वाटी, तीन वाटी आणि चार वाट्या. तर हा एकूण मैदा आपण चार वाट्या घेतलेला आहे. तसेच आपण बारीक रवा हा पाऊण वाटी घेणार आहोत. हा गोडाचा जरी पदार्थ असला तरी ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता रवा, मीठ हे सगळं हाताने छान मिक्स करून घ्यायचं. आपलं ते मिश्रण पण थंड झालेलं आहे आता, तर ते थोडं थोडं टाकून पीठ मळून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने हे पीठ मळायचं. खूप जोर देऊन किंवा असा जसं आपण चपातीचं पीठ मळतो असं काही करायचं नाही. हलक्या हाताने छान पीठ मळून घ्यायचं. हां, इथे एक मी तुम्हाला सांगते की मी इथे दुधाचा पण वापर करणार आहे आणि दूध पण एक वाटीच घेणार आहे आणि जेवढं लागेल तेवढं त्या त्याच्यामध्ये मी वापरणार आहे. तर आता हे सगळं मिश्रण टाकून आपण घट्टसर गोळा बनवून घेणार आणि पुढे मग शेवटच्या स्टेपला आपण त्याच्यामध्ये दुधाचा वापर करणार आहोत. तर आता हे अर्धी वाटी पहिलं दूध घेतले, त्याच्यानंतर आणखी लागेल तर आपण दूध घेणार. दुधामुळे ह्या शंकरपाळ्या खूपच चवीला छान लागतात आणि दिसायला पण सुंदर दिसतात. अगदी खुसखुशीत तळल्यानंतर पण आतमध्ये त्या पांढऱ्या शुभ्र दिसतात. ह्या दुधामुळे खूपच छान होतात. तर अशा पद्धतीने आपण इथे एक वाटी दुधाचा वापर करणार आहोत. तर आता बघा कसं पीठ मळलं गेलंय गेलं आहे. आता थोडं थोडं टाकून अजून त्याच्यामध्ये हे छान मळून घेणार. अगदी हलक्या हाताने मळायचं, म्हणजे ते सगळं सा एकजीव असं एका ठिकाणी बांधलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने ते पीठ मळायचे. तर आता उरलेल्या दुधाचा पण आपण वापर केर केलेला आहे आणि आता हा घट्टसर गोळा झालेला आहे. बघा कसे लेहर आलेले आहेत त्या पिठाला. त्यामुळे आपल्या शंकरपाळ्या पण अगदी खारीसारख्या लेहर आलेल्या होतात आतमध्ये. तर आता हे थोडा वेळ झाकून ठेवूया एक तासभर. आता एक तासानंतर बघा पीठ आपलं छान मऊसर असं झालेलं आहे. त्याचे आता छोटे छोटे गोळे करून चपाती एवढे, चपातीपेक्षा थोडेसे मोठा गोळा घ्यायचा आणि गोळा पण कसा करायचा, असा तोडून घ्यायचं पीठ आणि नंतर आतल्या बाजूने फोल्ड करत फोल्ड करत आपण असा गोल घे करून घ्यायचा. त्याला जास्त मळायचं नाही, मळल्यामुळे मग त्याचे लेहर होत नाही. तशा पद्धतीने हे गोळे करून घेते. तर या पिठाचे जवळजवळ सहा गोळे होणार. तर आता मी पहिले दोन गोळे घेते करून आणि मग लाटून शंकरपाळ्या कट करून आपण तळून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला इथे मी एक रिक्वेस्ट करते की तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. त्यामुळे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील आणि हे सर्व मु-, विनामूल्य आहे, तर तुम्ही नक्कीच करा एवढं. तर आता हा चपातीचा गोळा आपण लाटून घेऊया. जाडसर, तुम्हाला जेवढ्या जाड शंकरपाळ्या हव्या आहेत तेवढ्या जाड जाडसर वाटू लाटून घेऊ शकता. तर इथं मी मीडियम जाडीच्याच करणार आहे. तर अशा पद्धतीने एकसारखं सगळी चपाती लाटून घ्यायची आणि लाटून घेतल्यानंतर आपण सुरीने त्याचे कट करून घ्यायचे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही कट करू शकता. तुम्हाला चौकोनी हवे तर चौकोनी कट करू शकता. तर आता हे पहिले उभे काप द्यायचे. असे उभे काप दिल्यानंतर पुन्हा आडवे किंवा क्रॉसमध्ये कापायचे. आडवे कापले तर तुमचे स्क्वेअरमध्ये येतील, अगदी बिस्किटासारख्या, खारी बिस्किटासारख्या ह्या शंकरपाळ्या होतील. पण मी क्रॉसमध्ये कापणार आहे, त्यामुळे असा क्रॉस शंकरपाळीचा आकार येणार, मग जो नेहमी असतो तसा. तर अशा पद्धतीने हे सगळं कट करून घेणार. बाजूला मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम होत आलेलं आहे आणि इकडे आपल्या शंकरपाळ्या पण छान कट करून झालेल्या आहेत. तर आता त्या तेलामध्ये आपण ह्या सगळ्या शंकरपाळ्या टाकून घेऊया. तर गॅसची फ्लेम ही थोडीशी फास्ट ठेवायची पहिली आणि छान एक दोन तीन मिनटापर्यंत तशीच फास्ट ठेवायची आणि त्याच्यानंतर मग स्लो फास्ट अशा पद्धतीनेच आपण ह्या सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. तर आता ही पहिली बॅच मी अशा पद्धतीने तळून घेतलेली आहे किंवा घेत आहे. तर बाकीच्या सगळ्या पण मी याच पद्धतीने तळून घेणार आहे आणि जराही वेळ लागत नाही, झटपट होतात आणि खूपच सुंदर होतात, चवीला एकदम भन्नाट लागतात. अगदी खारी बिस्किट खाल्ल्यासारखे किंवा जे खारीची टेस्ट असते ना, पण थोडासा गोडसरपणा याच्यामध्ये असतो, त्यामुळे खूपच सुंदर लागतात. तर अशा पद्धतीने ह्या छान गॅस कमी जास्त कमी जास्त करून हा तळून घेत आहे. तर बघा आता जवळजवळ ह्या तळून झालेल्या आहेत आणि थोड्याशा लालसर पण होऊ द्यायच्या, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात. आणि हा या कलरला किंवा या स्टेपलाच आपण काढून घ्यायच्या, कारण थंड होईपर्यंत परत त्या लाल होतात, म्हणून या स्टेपला अगदी बरोबर आहे. तर ह्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या पण मी करून घेणार आहे. वा सुंदर, आणि तेलकट पण होत नाही, कमी तेलामध्ये ह्या तळून होतात. खूपच छान अशी ही शंकरपाळ्याची रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आता ह्या आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि लेअर पण आहे. तुम्हाला आता इथे मी हाताने दोन्ही बोटामध्ये धरून तुम्हाला कट करून दाखवते. बघा किती सुंदर अशा झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत लेहरवाल्या शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत. तर मैत्रिणींनो तुम्ही नक्कीच करून पहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. वा सुंदर अशी ही आपली रेसिपी झालेली आहे.